नमस्कार मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजची रेसिपी आपली वांग्याचे काप. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने कुरकुरीत वांग्याचे काप कसे करायचे, चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. इथे मी एक मोठ्या आकाराचं वांगं घेतलेलं आहे. वांगं कापण्याआधी ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, त्यानंतर ते कॉटनच्या एका कापडाने पुसून घ्यायचं आणि त्याचे आपल्याला काप करायचे. अर्धा इंचाच्या अंतरावरती आपल्याला सर्व वांग्याचे काप करून घ्यायचे. तर इथे मी सर्व काही काप करून घेतले. वांग्याचे काप करण्यासाठी आपण सुवर्ण मसाल्यांचा वापर करतोय. आपले घरगुती पद्धतीने तयार केलेले सर्व मसाले. इथे मी लाल तिखट घेतलेले आहे एक चमचा. हे रेग्युलर वापरण्यात येणारं लाल तिखट, यामध्ये धन, जिरं, ओवा, हळद, तेजपान आणि हिंग टाकलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर घेतली आणि एक चमचा धनेपूड. धनेपूड पण आपल्याकडे कुटलेली मिळते. अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व पदार्थ तेल टाकून मिक्स करायचे. फक्त एक किंवा दोन चमचा तेल टाकायचे आणि सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घेतल्यानंतर वांग्यांच्या कापला हा मसाला लावायचा आहे. तर इथे मी दाखवल्याप्रमाणे ना सर्व मसाला अशा प्रकारे वांग्यांच्या कापला लावून घ्या. त्यानंतर एका भांड्यामध्ये चार पाच चमचे रवा घ्यायचा आहे. जाड रवा असला तरी चालेल. दोन चमचे बेसन घ्यायचं. सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार चिमूटभर मीठ पण टाकते मी. हे सर्व काही पदार्थ चांगले मिक्स झाल्यानंतर यामध्ये वांग्याचे काप टाकायचे. सर्व काही काप यामध्ये घोळवून घ्यायचे. व्यवस्थित रवा आणि बेसन त्याला लागलं पाहिजे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता शेगडीवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अगदी कमी तेल टाकायचं. तेलामध्ये आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे वांग्याचे काप, तर त्यामुळे ते मस्त कुरकुरीत होतील. आणि गॅस मंद करायचा आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ द्यायची आहे. पुन्हा वांग्याचे काप आपल्याला पलटी करायचे. खालची साईड पण छान मस्त भाजली गेली पाहिजे. सर्व वांग्याचे काप आहे ना असे अलटी पलटी करून आपल्याला पाच किंवा सात मिनटं फक्त शिजवायचे. वांग्याचे काप आहे ना पाच किंवा सातच मिनटामध्ये छान मस्त कुरकुरीत होतात आणि शिजतात पण. आता यावरती पुन्हा झाकण ठेवलंय मी. तर हे बघा आपले वांग्याचे काप इथे मस्त तयार झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे वांग्याचे काप तुम्ही नुसते किंवा मग पोळीसोबत पण खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.